चंद्रपूरमध्ये शिवसेनेचा ठाकरे गटाला धक्का बसलाय. मुकेश जीवतोडेचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झालाय. ठाण्यातील आनंद आश्रममध्ये शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करण्यात आलाय. मुकेश जीवतोडे यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय.
खऱ्या अर्थाने शिवसैनिकांची जे जाणीव आहे ते फक्त आणि फक्त माननीय आपले एकनाथजी शिंदे साहेब यांनाच ते जाणीव आहे आणि त्याच्यामुळं सगळ्या पदाधिकाऱ्यांचा आग्रह असल्यामुळं मी आज साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार जे आपण शिवसैनिकांच्या मनामनामध्ये आहे तर त्या पद्धतीने काम करण्यासाठी आज साहेबांच्या विश्वासावरती आम्ही साहेबांवरती विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करून राहिलो. आणि प्रामुख्याने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज आपला एकही आमदार नसला तरी पुढच्या दोन हजार एकोणतीसला कमीत कमी सहा आमच्या लोकसभेमध्ये सहा आमदारांपैकी कमीत कमी तीन आमदार आम्ही निवडून आणू, या पद्धतीने आम्ही भविष्यामध्ये काम करू.
चंद्रपूरमध्ये देखील बाळासाहेबांच्या विचाराची, आनंद दिघे साहेबांच्या विचाराची शिवसेना, मुकेश जीवतोडे जिल्हा प्रमुख हे त्यांच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांसह शिवसेना वाढवतील आणि त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम शिवसेना आमचे कार्यकर्ते करतील.